हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर नऊ Insert Cover Page, त्यानंतर Page Break, Insert Table हे ऑप्शन Table या टॅबमध्ये पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आज आपण पहिल्यांदा इन्सर्ट मेनू बघूया. इन्सर्ट मेनूमधील पेज ग्रुप आणि Table ग्रुप हे पाहणार आहोत. यामध्ये पहिल्यांदा येतं कव्हर पेज. याचा उपयोग करून आपण तयार केलेल्या डॉक्युमेंटसाठी कव्हर पेज तयार करू शकतो. जसं की बघा, तुमचा प्रोजेक्ट असेल किंवा तुमचा एखादा रिपोर्ट असेल, त्याला आपण स्टार्टला जे पेज करतो त्याला काय म्हणायचं, कव्हर पेज. मग ते काय करू शकतो आपण, इथून कव्हर पेज इन्सर्ट करून घेऊ शकतो. जसं की आता ही माझी लेसनची फाईल आहे, याला मला कव्हर पेज तयार करायचं असेल तर इथं क्लिक करणार. इथं क्लिक केलं तर बघा कव्हर पेजने फॉर्मॅट दिलेत भरपूर. त्यातला जो मला हवा असेल तो फॉर्मॅटवर क्लिक करायचं. क्लिक केलं की ते जे पेज आहे ते काय होतं बघा, इथं तुमचं स्टार्टला कव्हर म्हणजे पहिलं पेज ते येतं. त्यामुळे तुम्ही काय करू शकता, ते नाव देऊ शकता, याच्यामध्ये ह्या फॉर्ममध्ये एडिट करू शकता आणि तुमचं कव्हर पेज रेडी लगेच पाच मिनिटांमध्ये तयार सुद्धा करू शकता. तर त्यानंतर येतो ब्लँक पेज. मला समजा ब्लँक पेज घ्यायचं असेल, जसं की आता इथं मला काय करायचे आहे, एक ब्लँक पेज इन्सर्ट करून घ्यायचे आहे, तर मी इथं क्लिक करणार. ब्लँक पेज क्लिक केल्यानंतर काय होतं, आपला ब्लँक पेज इन्सर्ट होतो. बघा इथं झालं, ब्लँक पेज इन्सर्ट झालं का? मला जेवढी हवी तेवढी मी इथून काय करू शकतो, ब्लँक पेज इन्सर्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर ऑप्शन होतो पेज ब्रेकचा. पेज ब्रेकचा अर्थ काय होतो, याचा उपयोग करून आपण ज्या ठिकाणी आपला कर्सर असेल, आता बघा माझा कर्सर कुठे आहे, इथं आहे, बरोबर. ज्या ठिकाणी आपला कर्सर असेल त्या ठिकाणी त्या पेजचा शेवट करून पुढील डेटा नवीन पेजवर चालू करण्यासाठी घालतो. म्हणजे आता इथं काय होणार, मी ज्यावेळेस Page Break वापरतो त्यावेळेस इथं हे पेज काय होणार, संपणार आणि हे जे तीन नंबरचा जो ऑप्शन आहे तो नेक्स्ट पेजवर जाणार. बघा इथं मी क्लिक करतो Page Break, बघा इथं पेज संपलं का, संपलं. ह्यात काय आलं, हे नवीन पेज इथून चालू झालं. याला काय म्हणायचं, Page Break म्हणायचं. त्यानंतर बघा आपल्याला पाहायचे आहे इन्सर्ट मधील Table हा मेनू किंवा Table हा ग्रुप. Table ग्रुपमध्ये एक ऑप्शन येतो, Table इन्सर्ट करायचं असेल तर तो हा ऑप्शनचा यूज करतात. आपण सिलेक्ट केलेल्या टेक्स्टला जर आपल्या Table मध्ये कन्वर्ट करायचं असेल तरी आपण इथं काय करतो, काय करू शकतो, कन्वर्ट टेक्स्ट टू Table ऑप्शनचा यूज करू शकतो. बघा इथे दिलंय आणि काय करू शकतो, ओके करायचं. बघा झाला का कन्वर्ट, काय आला आपला टेक्स्ट आहे जो Table मध्ये कन्वर्ट झाला. किंवा आपल्याला समजा इथं नवीन एखादा Table सिलेक्ट करून घ्यायचा असेल तर इथं तो घेऊ शकतो. जसं की इन्सर्टमध्ये यायचं, Table मध्ये यायचं, इथं बघा रेडीमेड तुम्हाला ऑप्शन दिसत आहेत, इथून सिलेक्ट करू शकतो किंवा इन्सर्ट Table वर क्लिक करायचं. किती कॉलम हवेत ते सिलेक्ट करायचे, किती रो हवेत त्या सिलेक्ट करायच्या आणि ओके करायचं. म्हणजे तुमचा काय होतो, Table तयार होतो. आता या Table मध्ये आपण काय करूया, थोडासा डेटा भरूया. जसं की सिरियल नंबर, मराठी, हिंदी, इंग्लिश, मॅथ्स हे विषय भरलं. सिरियल नंबर टाकले दोन तीन चार. इथं मार्क टाकून घेऊया, म्हणजे ज्यावेळेस मी फॉर्मॅटिंग करेल त्यावेळेस तुमच्या काय येईल लक्षात येईल. बघा हा Table मी सिलेक्ट केला. Table सिलेक्ट केल्यानंतर इथं डिझाईन नावाचा काय होतं एक नवीन मेनू तयार होतो किंवा टॅब तयार होतो आणि तो आपला इथं विजिबल होतो. ज्यावेळेस मी Table चं सिलेक्शन काढतो त्यावेळेस काय होतो, तो टॅब आहे तो डिझाईन नावाचा तो इथून निघून जातो. ज्यावेळेस माझं सिलेक्शन याच्यावर असेल त्यावेळेस काय होतं इथं तो जो मेनू आहे तो दिसतो. इथं बघा बाय डिफॉल्ट भरपूर तुम्हाला इथं काय दिलेत त्यांनी फॉर्मॅट दिलेत Table चे, त्यातला कुठला हवा तो आपण सिलेक्ट करून घेऊ शकतो. जर समजा मी हा सिलेक्ट केला किंवा हा सिलेक्ट केला, जो मला हवा तो मी काय करू शकतो इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. इथं क्लिक केलं, अजून भरपूर सुद्धा दिलेले आहेत असे, इथून सिलेक्ट करून आपण घेऊ शकतो. त्यानंतर बघा इथं पहिला आहे हेडर रो. या Table च्या हेडर रोच्या सर्वात वरच्या रोला स्पेशल फॉर्मॅटिंग देण्यासाठी याचा उपयोग होतो. आता हेडर रो म्हणजे काय, ही जी रो दिसते याला काय म्हणायचं हेडर रो. त्याला जर स्पेशल फॉर्मॅटिंग द्यायचं असेल तर याचा उपयोग होतो. इथं मी क्लिक केलं बघा, आता हे काय आलं फॉर्मॅटिंग जे आहे ते कॉमन झालं सगळ्यात. आता मी इथं क्लिक केलं की आलं स्पेशल फॉर्मॅटिंग, जरा वेगळं फॉर्मॅटिंग आलं. सेम टोटल रो म्हणजेच काय धरतात तर Table चा बाय डिफॉल्ट शेवटचा कॉलम असेल त्याला काय म्हणायचं टोटल रो. त्याला जर फॉर्मॅटिंग करायचं असेल बघा इथं क्लिक केलं की मी काय फॉर्मॅटिंग चेंज होते, झालं का बोल्ड, तर टोटल रोचा ऑप्शन यूज करायचा. सेम फर्स्ट कॉलम, पहिला जो कॉलम आहे त्याला स्पेशल फॉर्मॅटिंग द्यायचं असेल तर फर्स्ट कॉलमवर क्लिक करायचं, लास्ट कॉलमला द्यायचं असेल तर लास्ट कॉलमवर क्लिक करायचं. म्हणजेच काय हे जे कॉलम आहे ते टिकमार्क केले काय होतं त्याला स्पेशल फॉर्मॅटिंग जे आहे ते आपण इथून देऊ शकतो. काढून टाकायचं तर पुन्हा ह्या टिकमार्क काय करायच्या, अनटिक करायच्या. त्यानंतर त्यानंतर येतो स्टेबल स्टाईल ग्रुप. आपण पाहिले मागाशीच, इथून जे आपल्याला हवी ते आपण इथून काय करू शकतो Table ची स्टाईल सिलेक्ट करून घेऊ शकतो. यामध्ये आधीपासून सगळ्या तयार केलेल्या स्टाईल असतात. आपल्याला जर एखादी नवीन स्टाईल बनवायची असेल तर इथं क्लिक करायचं, जो पहिली स्टाईल जी आहे मॉडिफाय करायचं तर इथं क्लिक करायचं, काढून टाकायचं क्लिअरवर क्लिक करायचं, नवीन बनवायचं नवीन स्टाईलवर क्लिक करायचं आणि नवीन स्टाईल बनवून घ्यायची. त्यानंतर ऑप्शन येतो शेडिंगचा. आपण Table मधील सिलेक्ट केलेल्या सेलला हवा तो बॅकग्राऊंड देण्यासाठी याचा उपयोग करतो. बघा आता मी सिलेक्ट करतो, ह्या सेल सिलेक्ट केल्या, त्याला मला बॅकग्राऊंड द्यायचा असेल, आला का, मला जो सिलेक्ट केला सेलला बॅकग्राऊंड द्यायचा असेल तो इथून मी काय करू शकतो देऊ शकतो. मग एक सेल सिलेक्ट करू शकतो किंवा आपला जेवढे हवे तेवढे आपण इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो.
त्यानंतर ऑप्शन येतो बॉर्डर ग्रुपचा. याचा उपयोग काय होतो, बॉर्डर देण्यासाठी होतो. त्याच्या पहिल्यांदा ती बॉर्डर स्टाईल, याचा उपयोग Table ला वेगवेगळ्या प्रकारचे बॉर्डर स्टाईल अप्लाय करू शकतो. तर बघा इथं क्लिक केलं तर बॉर्डरचे स्टाईल दिलेत. इथं आपण काय करायचं, पेन्सिलच्या सहाय्याने बॉर्डर स्टाईल देऊ शकतो. देण्यासाठी काय करायचं, माऊसनं काय करायचं, इथून बॉर्डर द्यायची आहे, तिथं माऊसची लेफ्ट की दाबून धरायची आणि जिथपर्यंत द्यायचे आहे तिथपर्यंत काय करायचं, माऊसचा कर्सर ओढत घ्यायचा आणि पुन्हा लेफ्ट की सोडून द्यायची. जर आपण समजा इथं Table सिलेक्ट केलेला असेल आधीपासून, आता समजा मी सिलेक्ट केलं, सिलेक्ट केला असेल आणि पुन्हा मग सिलेक्ट करून घेतलं तरी पण काय करावं लागते, आपल्याला पेन्सिलनं ही बॉर्डर द्यावी लागते. इथून आपल्याला हवी ते आपण पेन्सिलनं बॉर्डर देऊ शकतो. बघा पहिली निघाली आणि दुसरी तर काय आली, चेंज झाली. त्यानंतर येतात पेन कलर. याचा उपयोग Table च्या वेगवेगळ्या प्रकारचे बॉर्डर काढण्यासाठी वापरला जातो. पेनसाठी आपला हवा तो कलर आपण इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. जसं की मी हा सिलेक्ट केला आणि इथं बॉर्डर टाईप केली तर काय होणार, त्या पेन कलरनं बॉर्डर इथं टाईप होणार. स्टाईल मोठी घेतली मी, तुमच्या दिशा लक्षात येईल. बघा दिसते का इथं, बघा विजिबल होते. इथून त्याची विड्थ आपण किंवा स्टाईल म्हणतो ती इथून बदलू शकतो, जी आपल्याला हवी ती स्टाईल घेऊ शकतो. बघा आली स्टाईल, किंवा इथं तिची विड्थ आहे ती पण कमी जास्त करू शकतो. त्यानंतर बॉर्डर, आपल्या Table ला कोणत्या प्रकारची बॉर्डर हवी असेल ती इथून आपण देऊ शकतो. जे सिलेक्ट केलेलं असेल आहे तेवढ्याला ती काय होते, लागू होते. तर सगळ्यात जास्त प्रमाणात ऑल बॉर्डर ही वापरले जातात. बॉर्डर काढायचं असेल तर नो बॉर्डरवर क्लिक करायचं. आणि त्यानंतर इथं बॉर्डर पेंटर, याचा उपयोग करून पेनने Table ला वेगवेगळ्या प्रकारचे बॉर्डर काढण्यासाठी केला जातो. बघा सेम पेनचा ऑप्शन येतोय, इथून पुन्हा आपण काय करू शकतो, बॉर्डर आपल्याला पाहिजे ती घेऊ शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण इन्सर्ट टॅबमधील कव्हर पेज कसं घ्यायचं, ब्लँक पेज कसं घ्यायचं हे पाहिलं आहे. जसं Table इन्सर्ट करून कसा घ्यायचा ते पाहिलं आहे. आणि Table चा येणारा जो Table इन्सर्ट केल्यानंतर जो येणारा डिझाईन टॅब आहे त्याचा उपयोग काय होतो ते सगळं आपण इथं यामध्ये पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.